नमस्कार महाराष्ट्र, हार्मनी इव्हेंट पुणे प्रस्तुत पंचम आशा हा कार्यक्रम उत्साहात संपन्न. आज पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी ग दी माडगूळकर सभागृह निगडी येथे हार्मनी इव्हेंट प्रस्तुत पंचम आशा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी हजारो प्रेक्षकांनी आपली उपस्थिती दर्शवली आणि या कार्यक्रमामधील कलाकारांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमामध्ये आर डी बर्मन यांनी संगीत दिलेली लोकप्रिय गीते वाद्यवृंदांसह सादर करण्यात आली. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती. नमस्कार सर, मॅडम, आपण या आज या हार्मनी इव्हेंट्सद्वारे आयोजित पंचम आशा या कार्यक्रमाची सांगता आता संपन्न झाली आहे. तरी या कार्यक्रमानिमित्त भरपूर असे प्रेक्षकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि असा एवढा भव्य सेटअप आपण उभा केला आणि त्या सेटअपद्वारे प्रेक्षकांना जे मनोरंजन केलं त्याबद्दल काय सांगाल?
आरतीजी बऱ्याच वर्ष झाले या क्षेत्रामध्ये आहेत. संगीत क्षेत्रात त्यांचं पंचवीस वर्षापेक्षा जास्त योगदान आहे आणि पंचम आशा हा असा वि विषय आहे की तो आजही इतकी वर्ष जरी झाले असतील तरी त्यांचं जे संगीत आहे अजरामर आहे. आणि हे पंचम आशा हे जे कॉम्बिनेशन आहे आर डी बर्मन आणि आशा भोसले हे खऱ्या आयुष्यात जरी एकत्र ते लोक ॲज अ पती पत्नी असले आणि तरी संगीतामध्ये देखील त्यांचा जो योगदान आहे संगीत सफर अतिशय वेगळं आहे, युनिक आहे. आणि ते प्रत्येक वेळी आरतीजींचा असा प्रयत्न असतो की हे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवावं. वेगवेगळ्या थीम्स घेऊन त्या दरवेळी प्रेक्षकांसमोर येत असतात आणि त्यातलाच हा एक भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम त्यांनी सादर केला.
ओके, आता यापुढे देखील आपला असं काही शोचं नियोजन वगैरे केलेलं आहे का?
हो, आता नुकतंच दोन कार्यक्रम झाले आपले लागलीच. काही दिवसांपूर्वी आपण रामकृष्ण मोरे सभागृहामध्ये एक कार्यक्रम केला, तो पण अतिशय वेगळा कार्यक्रम होता. त्याच्यामध्ये बिनाका गीतमाला असं कार्यक्रमाचं नाव होतं. त्याच्यामध्ये अमीन सायानीजींनी त्या वर्षीचं जे टॉप गाणं असेल अशा त्या तो काळ एक आम्ही एक कवर केला त्याच्यामध्ये. आणि आता येणाऱ्या काळामध्ये पण विविध थीम तुमच्यासाठी आरतीजी घेऊन येणार आहेत, त्याच्याबद्दल आरतीजी जास्त तुम्हाला सांगू शकतील.
ओके,
की प्रेक्षक आले आणि त्यांनी आम्हाला छान साथ दिली म्हणून तर आम्ही हे सगळं छान गाऊ शकलो. कलाकाराला काय हवं असतं, समोरनं लोकांची दाद हवी असते, प्रोत्साहन हवं असतं, त्याच्यामुळे हा कार्यक्रम चांगला झाला.
या ठिकाणी मॅडम किती संगीतकार या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते?
संगीतकार, वादक, म्युझिशियन दहा होते आणि गायक पाच होते.
ओके,
कोरस कोरस टीम होती अजून पंचवीस लोकांची टीम होती ऑन स्टेज.
टोटल एक पंचवीस लोकांची टीम होती ऑन स्टेज.
सगळ्याच लोकांना पंचम म्हणजे आर डी बर्मन हे खूप आवडतात, त्यांचे संगीत दिलेली गाणी आवडतात आणि मला आश मुळातच आशाबाईंची गाणी म्हणायला आणि सगळ्यांना आवडतात तशी मला पण आवडतात, म्हणून एक वेगळी थीम म्हणून पंचम आशा असं करावं असं वाटलं आणि आज त्याला चांगला रिस्पॉन्स मिळाला.
यापुढेही आपण अशा कार्यक्रमाचं कोणतं आयोजन केलं आहे का मॅडम?
हो, निर करणार आहोत. निरनिराळ्या माझ्याकडे भरपूर थीम आहेत, करू पुढच्या महिन्यात काही नवीन विशेष.
सर, आज हा भव्य असा हा कार्यक्रम झाला, याबद्दल तुमचं काय मत आहे?
सर्वप्रथम मी हार्मनी प्रस्तुत जो पंचम आशा हा कार्यक्रम आहे, ज्यांनी ऑर्गनाईज केला त्या आरती मॅडमचा मी मनापासून आभार आहे. आभार मानतो की त्यांनी मला या कार्यक्रमात as a voice of R D Burman म्हणून त्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं. पंचम आशा ही जोडीगोळी जी जोडी होती ही खूप फेमस होती. प्रचंड काय म्हणतात त्याला, प्रसिद्ध सुप्रसिद्ध गाणी या जोडीने दिलेले आहेत आणि त्यांचं एक रिलेशन वेगळं होतं आणि त्या माध्यमातूनच ही थीम निवडली गेली आणि पंचमदांची गाणी त्यांच्या व्हॉईसमध्ये गाण्याचं भाग्य मला मिळालं. प्रयत्न करतो त्यांच्या व्हॉईसमध्ये गाण्याचा, थोडंसं अवघड आहे परंतु त्यातून प्रयत्न केला मी गाण्याचा आणि भरपूर लोकांनी छान रिस्पॉन्स आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्व प्रेक्षकांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
धन्यवाद सर. अ, मॅडम, आज या ठिकाणी आपण देखील उपस्थित राहिलात. अ, या कार्यक्रमामध्ये अनेक प्रेक्षकांनी सहभाग नोंदवला आणि प्रेक्षकांनी आपल्या कलाकारांना दाद दिली, त्याबद्दल आपण काय सांगाल?
खूपच छान, म्हणजे खरंच प्रेक्षक पुण्यातनं पण आलेले होते एवढ्या लांब असून, कारण आरडींवरचं प्रेम आणि प्रशांतची टीम, सगळ्या फुल टीम म्युझिशियन वगैरे सगळ्यांनी छान साथ पण दिली. त्यामुळं शेवटी हे टीमवर्क असतं, ते चांगलं रंगलं त्यामुळं.